संसारे अनाथ अंबे करुणा विस्तारे, वारी वारे जन्म मरणाचे वारे, खाली पडलो आता संकट देवारे. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन कासा तुझे आहे, चारी समरे परंतु ना बोले काही, नाही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावत लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. प्रसन्न वदने प्रसन्न होती निजदासा, शेषापासून सोडी सोडी अवकाशा, अंबे तुवा थोर कोणतो नरवासा, नरहर वरदे मनाला परब्रह्म जगदीशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. कलियुगांगण वंदे प्रेमे आलिंगन आनंद पूजन.
आणि महाआरतीचं आयोजन करण्यात आलं आपल्या महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने.
तुम्हाला कल्पना असेल की कोरोनाच्या या सगळ्या सावटाखाली गेले अनेक दिवस, अनेक महिने मंदिरं बंद होती आणि बाकी सगळ्या आस्थापना आता उघड्या झाल्या, सगळ्या ओपन झाल्या. रेल्वे शिक्षकांकरता झाली, अजून सामान्यांकरता व्हायचे दुर्दैवाने. पण अनेक महाराष्ट्रातले पुजारी, अनेक भक्त, त्र्यंबकेश्वर मंदिरातले पुजारी असे सन्माननीय राजसाहेबांना मागच्याच आठवड्यात भेटायला आले आणि बाकी सगळे दुकानं उघडली, सगळ्या गोष्टी सुरू झाल्या, पण मंदिरं का उघडत नाहीत आणि मंदिरांमध्ये प्रवेश बंदी का, असा प्रश्न त्यांनी मांडला. तुम्हाला कल्पना आहे की महाराष्ट्रात सर सन्माननीय राजसाहेबांकडे एकदा विषय गेला की तो सुटतोच आणि त्यांनी आव्हान केलं, राजसाहेबांनी सरकारला आव्हान केलं आणि महाराष्ट्राला आव्हान केलं की मंदिरं पुन्हा उघडी झाली पाहिजेत. एक आस्थेचा आणि श्रद्धेचा भाग आहे आणि मला असं वाटतं की सन्माननीय राजसाहेबांनी सांगितल्यावर मी शासनाचे सुद्धा आभार मानतो की त्यांनी सन्माननीय राजसाहेबांची विनंती मान्य करून आज पाडव्याच्या शुभमुहूर्तावरती मंदिरं सुरू केली, मंदिरं भक्तांकरता उघडी केली. आज या दिवसाची सुरुवात आम्ही महाराष्ट्र नव नवनिर्माण सेनेचे सगळे महाराष्ट्र सैनिक ठाण्यातलं प्रसिद्ध प्राचीन कोपिनेश्वर मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही ही दिवाळी, हा पाडवा साजरा करतोय. सर्व महाराष्ट्रातर्फे सन्माननीय राजसाहेबांना धन्यवादचे आम्हाला सुद्धा अनेक मेसेजेस येतात. पण मला असं वाटतं की या मंदिरं उघडल्यामुळे सगळा कोरोनाचा अंधार नष्ट होईल आणि पुन्हा सगळ्यांना आरोग्यदायी आयुष्य जगायला मिळेल आणि सगळ्यांना दिवाळीच्या पाडव्याच्या मनापासून शुभेच्छा.
पद्धत आता पानसे साहेबांनी सांगितलं की मागचे अनेक दिवस अनेक श्रद्धाळू भक्त यांना आपल्या देवाला भेटायचं होतं. ठाण्यातील हे प्राचीन मंदिर आहे, हे उघडण्यासाठी आम्ही देखील अनेक वेळा प्रयत्नशील होतो. सन्माननीय राजसाहेबांकडे संपूर्ण महाराष्ट्रातल्या भक्तांनी, पुजाऱ्यांनी साकडं घातलं होतं की साहेब हे तुम्ही तरी पुढाकार घ्या आणि हे उघडूया. लेट का ना हो, पण सरकारला आता जाग आली आहे आणि मंदिरं भक्तांसाठी खुली झालेली आहेत. आजचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा आणि उत्तम दिवस आहे, म्हणून आम्ही आज इथे महाआरतीचं आयोजन केलेलं आहे आणि मला वाटतं की आज आठ महिन्याच्या लॉकडाऊन नंतर आम्ही पहिली असू महाराष्ट्र नवनिर्माणची सेनेचे सगळे पदाधिकारी आम्ही स्वतःला नशीबवान मानतो की ठाण्यातल्या या प्राचीन मं मंदिराचं पहिलं दर्शन हे मी व माझ्या सर्व महा महाराष्ट्र सैनिकांनी या मंदिरात येऊन घेतलं.
भाविक भाविक म्हणून कसं वाटतं, आपण देवाचं दर्शन घेतलं, काय सांगाल?
आज आजपासून मंदिराची चालू झाली तर उशिरा सही पण निर्णय चांगला झाला, कारण की आज सात ते आठ महिने जवळजवळ मंदिराची दरवाजे जे बंद होते, तर जे आपली संस्कृती आहे, प्रत्येक सण आपण प्रत्येक गोष्ट आपल्या आयुष्यातली मंदिरापासून जी सुरुवात करतो, तर मला असं वाटतं आजचा निर्णय खूप चांगला झाला. आणि आज मंदिर आज भाविक म्हणून मी सांगेन की आज जो पाडव्याच्या दिवशी जी मंदिर झाली, आज शुभ दिवस आहे आणि खूप आनंद होतो की आज आम्ही महादेवांचं पहिला दर्शन करून आज प्रार्थनाही केली की हे जे संकट आलंय सर्व जगावरती हे लवकरात लवकर जाऊ दे, करोनामुक्त देश होऊ दे आणि सगळ्यांना निरोगी आयुष्य भेटू दे, ह्याच्यासाठी आम्ही प्रार्थना केली.